घरफोडीनंतर अवघ्या 9 तासात विटा पोलिसांनी आवळल्या दोघांच्या मुसक्या. विटा पोलिसांची जबरदस्त कामगिरी. बलवडी खानापूर येथील शांताबाई दिनकर जाधव, वय 50 वर्ष, यांचे काल रविवारी दुपारी घर फोडून तब्बल 9 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याप्रकरणी विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी विटा पोलिसांच्या पथकाने ताबडतोब कारवाई करत शहाजी नंदकुमार मंडले, वय 31 वर्ष, राहणार आग्रणीमाळा खानापूर आणि नितीन मल्हारी ठोंबरे, वय 30 वर्ष, राहणार चोपडेवाडी खानापूर यांना अटक केली आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, बलवडी खानापूर येथील शांताबाई दिनकर जाधव यांच्या घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरल्याच्या प्रकारानंतर पोलीस निरीक्षक धनंजय फरतडे यांनी खानापूर पोलीस दूर क्षेत्रातील पथकास तपासाच्या सूचना दिल्या. यावेळी पोलीस कर्मचारी अण्णासो भोसले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर घरफोडीमधील चोरीस गेलेला मुद्देमाल हा विक्री करताना दोन इसम भिवघाट येथील मुलांनी नाश्ता सेंटर जवळ थांबलेले आहेत. त्यावेळी पोलिसांच्या पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून दोघांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ सोन्या व चांदीचे दागिने आणि रोख रक्कम मिळून आली. तसेच अधिक चौकशी केली असता त्यांनी सदर दागिने बलवडी खानापूर येथील घरातून चोरले असल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी या मोठ्या कारवाईत घरफोडी करणाऱ्या दोघांच्या मुसक्या आवळल्या असून शहाजी नंदकुमार मंडले आणि नितीन मल्हारी ठोंबरे या दोघांना अटक केली आहे.
नमस्कार. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये खानापूर दूरक्षेत्रा अंतर्गत बलवडी खानापूर या गावी घरफोडीचा गुन्हा घडलेला होता. त्या गुन्ह्यामध्ये शांताबाई दिनकर जाधव या 50 वर्षाच्या महिला तक्रारदार आहेत. त्यांनी त्यांच्या घरातील दरवाजाचं कडीकोयंडा काढून आत प्रवेश करून 800 ग्रॅम सोन्याचे दागिने, 900 ग्रॅम चांदीचे दागिने, 1,30,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याबाबत विटा पोलीस ठाण्याला तक्रार दिली होती. त्या अनुषंगानं गुन्हा रजिस्टर क्रमांक 445/25, कलम 305 अ, 331(3 प्रमाणे विटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करताना सदरचा गुन्हा हा 9 तासाच्या आत उघडकीस आणलेला आहे. त्यामध्ये खानापूर आउटपोस्टचे पोलीस हवालदार अण्णासो भोसले यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेऊन अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरचा गुन्ह्याचा तपास चालू आहे. जय हिंद.
विटा.